READY, ready. READY, ready. हा शब्द अगदी सगळ्यांना सर्रास माहिती आहे. Get ready, get ready, तयार हो. Ready, steady, go. Ready, steady and go म्हणजे शर्यत असताना तयार, स्टेडी म्हणजे स्थिर आणि गो म्हणजे जा, अशा अर्थी आपण ते म्हणतो, जेव्हा युजली पळण्याची शर्यत असते त्यावेळेला. पण रेडी हा शब्द क्रियापद म्हणून सुद्धा वापरता येतो, ही एक क्वचित नवीन माहिती तुमच्यासाठी असू शकेल. आता क्रियापद म्हणून रेडी जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याचा पहिल्यांदा आपण V1 to V5 बघूया. रेडी हे क्रियापद, V1 ready, V2 readied, ED लावायचा आहे, V3 सुद्धा रेडीड, V4 ING लावायचा, रेडिंग आणि V5 S लावायचा, रेडीज. असं V1 to V5 ready हे क्रियापद म्हणून वापरताना पाहूया दोन उदाहरणं. She readied her children for school. She readied her children for school. तिने तिच्या मुलांना शाळेसाठी तयार केलं. अजून एक उदाहरण. She readies the room when guests come. She readies the room when guests come. म्हणजे जेव्हा पाहुणे येतात तेव्हा ती रूम, खोली तयार ठेवते. अशा अर्थी आपण रेडी हाच शब्द क्रियापद म्हणूनही वापरू शकतो.